माझ्या पार्टीमध्ये मी तिकीट मागतोय हे तेवढंच खरं आहे, पण मागणं हा गुन्हा नाही ना. माझी पार्टी आहे, माझ्या पार्टीत आम्ही 4-5, मग गेल्या वेळेस सुद्धा मी मागत होतो, मग मी माझ्या पार्टीतली लोक आम्हालाच होती. विध्वंस होऊ नये आमच्यासारख्या मंडळींना वाटतं. संघटना टिकली पाहिजे, संघटनेच्या माध्यमातून गावाचा, आपला स्वतःचा, सगळ्यांचा विकास होतो हे आम्हाला सिद्ध झालेलं आहे. बघा, एका आपण सगळी एकत्र आल्यानंतर पारतंत्र्यामधून सुद्धा स्वतंत्र झालो. माझ्या पार्टीमध्ये मी तिकीट मागतोय हे तेवढंच खरं आहे, पण मागणं हा गुन्हा नाही ना. माझी पार्टी आहे, माझ्या पार्टीत आम्ही 4-5, मग गेल्या वेळेस सुद्धा मी मागत होतो, मग मी माझ्या पार्टीतली लोक आम्हालाच होती, पण नाही, पार्टीने ठरवलं, मग आयात उमेदवार घेतला आम्ही आणि आम्ही एकनिष्ठेने कामं केली ना. ती एकनिष्ठा म्हणजे आयात केला म्हणून आम्ही विरोध नाही केला ना. आम्ही काय म्हणलो, आमच्या पक्षाचं ध्येय धोरण आहे, आम्हाला आमदार निवडायचा आहे, हेच आहे ना. आमच्या संघटनेला पण तोच विषय आहे ना. आमचं ध्येय धोरण वेगळं आहे, हे मी कशाला तुम्हाला जाहीर बोलायला पाहिजे. आमचा नेता आहे ना.
पण त्यावेळेस पण अण्णा, त्यावेळेस तुम्हाला काय असा हे दिला होता का शब्द अजितदादांनी तुमच्या वेळेस?
शब्द कोण मागतो? कमजोर कार्यकर्ता किंवा ज्याचा विश्वास नसतो ना पार्टीवर, तो शब्द घेत असतो. शब्द घेण्याची ती नाही. आम्हाला आदरणीय भेगडे साहेब असतील साहेब असेल, नाना असेल, मदन शेठ असेल, आम्ही यांच्या कुशीत तयार झालेलो आहे. आम्ही मंडळी, आम्हाला यशवंतराव चव्हाणांची शिकवण आहे, वसंतदादा आहेत, ही सगळी मंडळी आहे ना. मग आम्ही काय फॉलो करतो? आम्ही काय फॉलो करतो? आम्ही असे काय फॉलो करणार नाही. आम्ही चांगल्या माणसं, आम्ही महात्मा गांधीजींना बघितलं नाही, आमचा तर जन्मही नव्हता, पण त्यांचे विचार त्यांना आमच्या वडिलांनी केले असेल किंवा आमच्या आजोबा पंजोबांनी फॉलो केले असेल.